श्री क्षेत्र महात्म्यामध्ये आपण सिरीज चालू केले आहे. श्री पांडुरंग, श्री दत्त, श्री तुळजाभवानी माता, श्री स्वामी समर्थ अक्कलकोट या महाराष्ट्राच्या लाडक्या देवता आहेत. त्यासाठी श्री क्षेत्र पंढरपूर, गाणगापूर, तुळजापूर आणि अक्कलकोट या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तसे महाराष्ट्राच्या बाहेरून हजारो लाखो भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. त्यासाठीच ही सिरीज सुरू केलेली आहे. आपण पहिला भाग बघितलेला आहे श्री क्षेत्र पंढरपूरचा. श्री क्षेत्र पंढरपूरमधील दुसरा भाग बघूया. त्यातील आहे मुख्य देवस्थान. श्री विठ्ठल मंदिर हे पंढरपुरातील मुख्य देवस्थान आहे. मंदिराला जाण्या येण्याकरता एकूण 8 दरवाजे आहेत. महाद्वार किंवा नामदेव दरवाजा, पुरुषाच्या बारीचा दरवाजा, तरटी दरवाजा हे 3 दरवाजे पूर्वाभिमुख आहेत. दक्षिणेकडील दक्षिण दरवाजा तर पश्चिमेकडील पश्चिम दरवाजा, तसेच रुक्मिणी दरवाजा, रुक्मिणीच्या पटांगणातील दरवाजा व या पटांगणातून महाद्वाराकडे जाताना लागणारा दरवाजा हे 3 दरवाजे उत्तराभिमुख आहेत. अष्टद्वारांनी युक्त असे हे मंदिर दिव्य, भव्य आणि विशाल असे आहे. महाद्वाराच्या समोर चोखामेळा या संतांची समाधी आहे. या समाधीवरील छत्री फलटणचे राज मालोजी नाईक निंबाळकर यांनी बसवलेली आहे. दर्शनाला जाताना याच ठिकाणी पितळी पत्र्यांची जी पायरी बसवलेली आहे तो संत नामदेवांची आहे. हिला नामदेव पायरी असे म्हणतात. भाविक लोक या नामदेव पायरीला नमस्कार करूनच मंदिरात प्रवेश करतात. मंदिरात प्रवेश केल्यानंतर सुरुवातीस 2 दगडी गोल खांबावर आधारित असा द्वार मंडप आहे. इथेच डाव्या बाजूस एक मोठा वटवृक्ष आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी दूरदूरच्या सुवासिनी येऊन या ठिकाणी पूजा करतात. या वटवृक्षालगतच 33 कोटी देवांचा मंदिर आहे. या मंडपात ठिकठिकाणी लहान मूर्त्या आहेत. द्वार मंडपातून आत गेल्यानंतर 4-5 कमानीवर आधारलेला मुख्य मंडप आहे. डाव्या बाजूस गणपती आहे. या मुख्य मंडपावरच नगरखाना आहे. गणपतीपासून खाली गेल्यानंतर डाव्या बाजूस साधू प्रल्हाद बुवा बडवे व कान्होबा हरिदास यांच्या समाध्या आहेत. तसेच उजवीकडील खोलीत रामदासांनी स्थापना केलेला मोठा तांबडा मारुती आहे. या मारुतीजवळच पाकशाळा आहे. या ठिकाणी देवाचा महानैवेद्य होतो. मंडपाच्या मधल्या भागात गरुड व हनुमंत यांची 2 मंदिरे आहेत. महामंडपातून पुढे वर चढून गेल्यावर सभामंडप लागतो. हा सभामंडप चढण्यासाठी 3 ठिकाणी पायऱ्या आहेत. याची काही खांब गोल तर काही चौरस आहेत. या मंडपात पुरातन कालवा देवनागरी लिपीतील एक संस्कृत शिलालेख आहे. याच मंडपात डाव्या बाजूस अलंकारगृह आहे. येथे देवाचे मौल्यवान दागिने ठेवले जातात. 16 खांबी मंडप. 16 खांबी मंडप हा मंडप 16 दगडी खांबावर आधारलेला आहे. याच्या दगडी खांबावर शिल्पकला आहे. यात प्रवेश करण्यास 3 दरवाजे आहेत. हा मंडप संपूर्ण दगडी आहे. यातील डाव्या बाजूकडील खांब चांदीच्या पत्र्यांनी मढविला आहे. याला भक्त लोक गरुड खांब असे म्हणतात. भाविक लोक गरुड खांबाला आलिंगन देऊन श्री विठ्ठल दर्शनाला जातात.
चौकाबी मंडप. याच्या दोन्ही बाजूस दोन दगडी हत्ती आहेत, म्हणून याला हत्ती दरवाजा म्हणतात. हा मंडप देखील दगडी खांबावर आधारलेला आहे. याच्या दक्षिण बाजूस एक लहानसा दरवाजा आहे. कमान. कमान. चौखांबीच्या पुढे जी चौकोनाकृती जागा आहे तिला कमान असे म्हणतात. ही त्यांच्या पत्र्यांनी मढवली आहे. कमानीच्या पुढे गाभारा आहे. या गाभाऱ्यात सुमारे 3 फूट उंचीच्या चौथऱ्यावर नक्षीकामयुक्त रुप्याच्या पत्र्यांनी मढवलेल्या चबरडोलीत 3 फूट 9 इंच उंचीची स्वयंभू विठ्ठल मूर्ती आहे. मूर्तीच्या पाठीमागे मजबूत अशी प्रभावळ असून तिला लागूनच 5 फराट्या रुपेरी नाग आहे. चबरडोलीच्या दर्शनी बाजूच्या दोन खांबावर खालच्या बाजूस दोन गायी आहेत. मूर्तीच्या मस्तकी मुकुट आहे. त्याला कोणी शिवलिंग असेही म्हणतात. कर्णद्वित मकरावर कुंडले असून ती खांद्यापर्यंत टेकलेली आहेत. गळ्यात कौस्तुभ मण्यांचा हार, पाठीवर शिके आणि हृदयावर वत्सलांछन आहे. मूर्तीच्या कमरेस कमरबंद व मनगटावर मणिबंध आहेत. डावा हात शंखात अडकविलेला आहे असून तो शंख कमरेवर ठेवलेला आहे. उजव्या हातात कमळाचा देठ धारण करून तो हा उताना व अंगठा खाली येईल असा कमरेवर ठेवलेला आहे. कमरेवर तिहेरी मेखला आहे. ही मूर्ती ज्या चौकोनावर उभी आहे तिलाच वीट संबोधितात. दर्शन घेऊन बाहेर पडल्यानंतर ईशान्य कोपऱ्यात देवाचे शेजगृह आहे. देवाच्या या शयनगारात रुप्यांचा पलंग आहे. 16 खांबीत परत गेल्यानंतर डाव्या हातास भिंतीत सूर्यनारायणाची मूर्ती आहे. त्यांच्या जवळच उंच चौथऱ्यावर गारेच्या पादुका आहेत. याच ठिकाणी विठ्ठलाने दामाजीच्या विनंतीवरून बिरदाच्या बादशास विठू महाराजांच्या रूपात दर्शन दिले अशी आख्यायिका आहे. देवासमोर येऊन पुन्हा साष्टांग नमस्कार घालतात त्या ठिकाणाला रंगशिला असे म्हणतात. 16 खांबीच्या दक्षिण बाजूकडील कोपऱ्यातील दरवाजाने बाहेर गेल्यानंतर अंबाबाई, नारद मुनी, परशुराम, उजव्या सोंडेचा गणपती, डाव्या सोंडेचा गणपती, पुढे तरटीचे झाड व कान्होपात्राची मूर्ती आहे. याच जवळ तरटीचा दरवाजा आहे. पुढे श्री व्यंकटेश मंदिर आहे. उजवी घालून पुढे चौकात उतरल्यानंतर लक्ष्मी मंदिर आहे. या ठिकाणी गारेची सुंदर मूर्ती आहे. या मंदिराच्या डावीकडे अन्नपूर्णा व उजवीकडे दत्त मंदिर आहे. समोर दीपमाळ आहे. पुढे कोपऱ्यातून पश्चिम द्वाराकडे जातात गुप्तलिंग महादेव, खंडोबा व ओट्यावर नागोबा, गोपाळकृष्ण, अंबाबाई, रामसीता व मारुती यांच्या लहान मूर्त्या आहेत. या ओट्याच्या डावीकडेच पश्चिम दरवाजा आहे तर उजवीकडे हत्ती दरवाजा आहे. या हत्ती दरवाजासमोर मंडप आहे. या मंडपात डावीकडे ओट्यावर नवग्रहांची मोठी शिला आहे. तसेच दत्त गणपती या देवता व एक कौल देणारा दगडी गोटा आहे. यापुढे रुक्मिणीचा सभामंडप आहे. या सभामंडपासमोरील मंदिरात रुक्मिणी देवीची मूर्ती आहे. विठ्ठल व रुक्मिणीची वेगवेगळी मंदिरे फक्त याच ठिकाणी दिसून येतात. इतर सर्व ठिकाणी मात्र विठ्ठल रुक्मिणी ही एकाच मंदिरात एकत्रित असतात. या ठिकाणी ही मंदिरे वेगवेगळी असण्याचं कारण म्हणजे एकदा राधाकृष्ण एकत्रित असे एका पलंगावर बसले असता ते रुक्मिणीने पाहिले, तेव्हा तिला ते असह्य होऊन ती रुसून दिंडीर वनात गेली. पुढे भगवंतांनी त्या ठिकाणी जाऊन तिचा रुसवा काढला व ते तसेच पुंडलिकाला भेटण्यासाठी तात्काळ परतलेले. अर्थात रुक्मिणीला ते आवडले नाही. इकडे पुंडलिकाने देवाला विटेवर उभे करून ठेवले. रुक्मिणी रुसलेल्या अवस्थेत त्या ठिकाणी आली आणि एका बाजूस उभी राहिली. ज्या ठिकाणी विठ्ठल उभे राहिले त्याच ठिकाणी त्यांचे मंदिर उभारले गेले आणि रुक्मिणी देवी जिथे उभी होती त्या ठिकाणी तिचे मंदिर उभारले गेले. रुक्मिणीच्या या मंदिरात देखील सेजघर आहे. तसेच मंडपाच्या कोपऱ्यात एक दीपमाळा आहे. या मंडपाच्या पायऱ्या वरता चढून गेल्यानंतर काशी विश्वनाथ, राम लक्ष्मण सीता, काळभैरव, रामेश्वर महादेव, लक्ष्मीनारायण, एकमुखी दत्त, नरसिंह ही ओवऱ्यामध्ये लहान लहान देवळे आहेत. येथून आतमध्ये गेल्यानंतर डाव्या बाजूस चतुर्भुज नरसिंह व दुसऱ्या कानोड्यात गारेचा मारुती दिसतो. अशा तऱ्हेने विठ्ठल मंदिराचे अंतर्गत भाग विविध देवदेवतांनी सुशोभित झालेले आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, चॅनल जर नवीन असाल तर नक्कीच Anita's Creativity या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त भाविकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि माहिती जर आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अशा प्रकारे आपण श्री क्षेत्र महात्म्य पंढरपूरचं पुढील भागात देखील भाग 3 मध्ये सुद्धा पाहणार आहे, त्यामुळे भाग 3 देखील ऐकण्यास विसरू नका. धन्यवाद.